SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तालुक्यातील वावी येथील दशनाम गोसावी समाजाचे समाधीस्थळ हे सिन्नर शिर्डी महामार्गाच्या रुंदीकरणामुळे ती जागा या कामात वापरली जाणार असल्याने दशनाम गोसावी समाजासाठी दफनविधीकरिता वावी ग्रामपंचायत प्रशासनाने पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी, यासाठी दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस यांनी निवेदन देऊन मागणी केली आहे. बारागाव पिंपरी येथील दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे नवनिर्वाचित जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांनी प्रथमच वावी येथील दशनाम गोसावी समाज दफनभूमीस भेट देत पाहणी केली व यावेळी येथील हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज गिरी वावीकर यांच्या समवेत त्यांनी कैलासवासी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. या प्रसंगी दत्तात्रय गोसावी यांना येथील समाधीस्थळाची अडचण सांगण्यात आली.
मी पांडुरंग महाराज रामगिरी महाराज गोसावी, मुक्काम पोस्ट वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. या जागेवरती मी जो उभा आहे, ही वावी गावातील दशनाम गोसावी समाज स्मशानभूमीची जागा आहे. ती जागा फार जुनी आणि खूप वर्षापासूनची जागा आहे. आमच्या पिढ्या आणि पिढ्या या जागेमध्ये समाधिस्थ झालेल्या आहे. सध्या ही जागा नाशिक शिर्डी या रोडच्या नूतनीकरणामध्ये, रुंदीकरणामध्ये ही जागा जात आहे. त्यामुळे आम्हाला भविष्यकाळामध्ये स्मशानभूमीचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरी त्याला त्वरित न्याय देण्यात यावा अशी नम्र विनंती करीत आहे.
सिन्नर शिर्डी महामार्गाच्या रुंदीकरण कामात येथील दफनभूमीची जागा देखील जात असल्याने समाज बांधवांसाठी दफनभूमी नसल्याने जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांनी वावी येथील ग्रामपंचायतीस भेट देत दफनविधीसाठी पर्यायी जागेची व्यवस्था करून देण्याची मागणी करत तसे निवेदन ग्रामपंचायतीत देण्यात आले.
माझं नाव गंगाधर एकनाथ वरपे, ग्रामपंचायत कर्मचारी वावी. आत्ताच दत्ताभाऊ गोसावी व पांडुरंगिरी महाराज वावीकर यांनी जो स्मशानभूमीसाठी अर्ज दिला आहे तो आम्ही स्वीकारलेला आहे आणि तो प्रशासक यांच्याकडे आम्ही देऊन लवकरात लवकर मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
भीमराव गेनूजी काटे, राहणार वावी. आज वावी गावी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी, सिन्नर तालुका उपाध्यक्ष, दशनाम गोसावी समाधी बचाव समिती महाराष्ट्र हे वावी येथे आलेले असून त्यांनी बुवा त्यांच्या समाजाचे जे हे समाधीस्थान आहे, त्याच्यासाठी जागेची चर्चा केली ग्रामपंचायत ऑफिसमध्ये. ज्या ज्या ठिकाणी बुवा जागा नाही आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने ती जागा उपलब्ध करून द्यावी याच्यासाठी ते प्रयत्नात आहे आणि त्यांच्या प्रयत्नासाठी ग्रामपंचायतीने सहकार्य करावं ही माझी सदिच्छा आहे. आणि आपल्या वावी गावचे पांडुरंगगिरी महाराज हे सुद्धा त्यांच्याबरोबर वावी ग्रामपंचायतमध्ये उपस्थित आहे आणि त्यांना सहकार्य करून त्यांचं जे काम आहे ते मार्गी लावावं अशी माझी इच्छा.
दशनाम गोसावी समाज समाधी बचाव सिन्नर तालुकाध्यक्षपदाचे उत्कृष्ट काम पाहता जिल्हाध्यक्ष चंद्रकांत गिरी यांनी दत्तात्रय गोसावी यांची थेट जिल्हा सरचिटणीसपदी बढती दिल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करीत दत्तात्रय गोसावी यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी बीजी काटे, संदीप राजे भोसले, श्रीकृष्ण पांडुरंग गोसावी, गोविंद पांडुरंग गोसावी, जगदीश गोसावी, तात्या करपे, संदीप सरवार, शैलेश करपे, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी पांडुरंग रामगिरी महाराज गिरी गोसावी, वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी पुरातन असलेल्या 400-500 वर्षापूर्वीचं जुनाट असलेल्या सिद्ध योगीराज सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज यांच्या समाधीस्थानापाशी या ठिकाणी उपस्थित आहे. 500 वर्षापासूनची संजीवन समाधी या ठिकाणी आहे. या मठाचे आणि समाधीस्थानाचे उत्तराधिकारी म्हणून माझे परमपूज्य वैकुंठवासी पिताश्री श्री हरिभक्तीपरायण रामगिरी महाराज वावीकर ते या ठिकाणी सेवारत होते. 2001 साली त्यांचं देहावसन होऊन त्यांचा वैकुंठवास झाला. त्यांनी तब्बल 60 वर्ष सबंध महाराष्ट्रभर महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात वारकरी संप्रदायाची भगवी पताका खांद्यावरती घेऊन कीर्तन प्रवचनाच्या द्वारा संपूर्ण महाराष्ट्रभर संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय तुकोबाराय या साधू संतांचे विचार सर्व दूरपर्यंत पसरवण्याचं प्रचार कार्य त्यांनी करून आणि आपली जीवनयात्रा या स्थानावरती त्यांनी संपवली. या स्थानावरती उभं राहून मी या ठिकाणी ही सगळी माहिती आपल्याला देत आहे. या स्थानाचा लवकरात लवकर जीर्णोद्धार करण्याचा मानस आमचा या ठिकाणी आहे आणि अतिशय जागृत, अतिशय जाज्वल्य आणि उपासनेच्या माध्यमातून अनुभव प्राप्त करून देणारं असं हे संजीवन समाधीचं स्थान वावी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी दशनाम गोसावी समाज महाराष्ट्र समिती या समितीच्या तर्फे आमच्या सिन्नर तालुक्यातील दशनाम गोसावी समाजातील एक सुपुत्र आणि थोर सामाजिक कार्यकर्ते आदरणीय श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी आज या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. नुकतीच त्यांची दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या जिल्हा सरचिटणीसपदी नियुक्ती झालेली आहे. त्यांना नियुक्तीपत्र नजीकच्याच काळामध्ये प्राप्त झालेलं आहे. समाजामध्ये त्यांचं अत्यंत मोलाचं योगदान दशनाम गोसावी समाज, नाशिक जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्र असं व्यापक त्यांचं कार्य आहे. आज त्यांनी अचानक या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणाची संपूर्ण माहिती त्यांनी प्राप्त करून घेतलेली आहे. त्यांनी या समाधीस्थानावरती जी सदिच्छा भेट दिली त्या सदिच्छा भेटीबद्दल आम्ही त्यांचे अत्यंत आभारी, अत्यंत ऋणी आहोत. अशीच त्यांनी आपली कृपादृष्टी या स्थानाकडे सदैव ठेवावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या जिल्हा सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झाल्याबद्दल आमच्या सद्गुरू रामगिरी महाराज सेवा संस्थान वावी या संस्थाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी पत्रम पुष्पम या न्यायाने अल्पसा सन्मान सत्कार करतो. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी त्यांना नम्र विनंती.